GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आता घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. एकीकडे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत असताना महागाई भत्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नेमकी काय आहे ही बातमी आणि या बातमीचा फायदा राज्यातील तसेच केंद्रातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारक एकीकडे महागाई भत्ता वाढ जी आहे 3% DA वाढीच्या प्रतीक्षेत असताना केंद्रीय कर्मचारी त्याचबरोबर केंद्र सरकार, भारत सरकार जे आहे त्या श्रम ब्युरोमार्फत अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आदेश जारी झालेले आहेत. अर्थात हे आदेश जे आहेत ते महागाई भत्त्यासंदर्भातलेच आहेत, म्हणजेच AICPI आकडेवारी जी आहे ती आता प्रदर्शित झालेली आहे. नोव्हेंबर 2024पर्यंतचे AICPI आकडेवारी जी आहे ती आता आपल्याला समोर स्क्रीनवर दिसते. या संदर्भातलं 6/1/2025 रोजीचं पत्र जारी करण्यात आलेलं आहे. यामध्ये नोव्हेंबर 2024चा जो AICPI आकडेवारी जी आहे ते 144.5 आहे, म्हणजेच महागाई भत्त्याच्या दरामध्ये 3% जवळपास वाढ जी आहे ते निश्चित असणार आहे. डिसेंबरला हा दर असाच स्थिर राहिला तर 3% वाढ जी आहे ती महागाई भत्त्यामध्ये मिळणार आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53%वरून आता 56% होणार आहे. अर्थात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळाल्यानंतर मिळणार आहे. सध्या राज्य सरकारी कर्मचारी 53%च्या प्रतीक्षेत आहेत आणि केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा DA जो आहे तो जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये वाढत असतो आणि हा DA वाढल्यानंतर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांची वाढ जी आहे ती प्रचलित धोरणानुसार त्याच महिन्यापासून मिळत असते. त्यामुळे निश्चितच सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, केंद्रातील राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. AICPI आकडेवारी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आणि या सूचकानुसार महागाई भत्ता जो आहे तो महागाई भत्ता जाहीर करण्यात येतो आणि या संदर्भातली आकडेवारी जी आहे ते आपण पाहू शकताय. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.